अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करत ही स्वामींच्या प्रार्थना करते व आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. मार्गशीर्ष महिना सुरू झालेला आहे. तर मार्गशीर्ष महिना हा माता लक्ष्मीच्या पूजेसाठी ओळखला जातो. त्याच पद्धतीने भगवान विष्णूंची सेवा देखील या महिन्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये केली जाते. तर आज आपण पाहणार आहोत मार्गशीर्ष महिन्यामध्ये सत्यनारायण जास्तीत जास्त प्रमाणामध्ये कशा पद्धतीने करायचे, जास्त संख्येमध्ये सत्यनारायण कशा पद्धतीने करायचे आणि ते सत्यनारायण कशासाठी करायचे. तर त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहायचा आहे. बघा, सत्यनारायण व्रत हे असं व्रत आहे ज्या व्रतामुळे आपल्या घरातील जे काही आर्थिक संकट, आर्थिक प्रॉब्लेम्स आहेत, मनोकामनेत इच्छा आहे, जे भरपूर सेवा करून देखील, भरपूर काळ लोटून देखील आपल्या त्या इच्छा पूर्ण होत नाहीत, अशा इच्छापूर्तीसाठी आपल्याला हा सत्यनारायण पूजेचं व्रत करायचं आहे. बघा, म्हणजे कर्जमुक्ती असेल, ऋणमुक्ती असेल, भरपूर कष्ट करतो, स्ट्रगल करतो जीवनामध्ये, पण कर्ज काही फिटत नाही. संतानप्राप्तीसाठी आपण भरपूर प्रयत्न करतो देखील, परंतु संतानप्राप्ती होत नाहीये. किंवा गर्भ जरी गर्भधारणा जरी झाली तरी गर्भ टिकत नाही, आपला गर्भपात होत असतो वारंवार. त्याच पद्धतीने बघा, एखाद्याकडे आपले पैसे अडकलेले असतात, ते पैसे काही केल्यानंतर माघार देण्याचं नाव घेत नसतो. अडकलेले पैसे माघारी मिळवण्यासाठी त्याच पद्धतीने तुमचं एखादं स्वप्न असेल, घराचं स्वप्न असेल, एखादा बिझनेस सुरू करायचं स्वप्न असेल, अशा पद्धतीच्या प्रत्येक समस्यांवरती सत्यनारायण व्रत म्हणजे भगवान विष्णूंची अतिशय उच्च कोटीची अशी ही सेवा, जी सत्यनारायण देवांची सेवा आहे, सत्यनारायण व्रत आहे, ते आपल्याला करायचं आहे. आणि मार्गशीर्ष महिना ज्याप्रमाणे श्रावण महिना अतिशय पवित्र महिना मानला जातो, त्याच पद्धतीने मार्गशीर्ष महिना देखील अतिशय पवित्र आहे. दर महिन्याला ज्यांच्या घरी दर पौर्णिमेला सत्यनारायण केला जातो त्या घरामध्ये कधीच धनधान्याची कमतरता पडत नाही. धन देखील पड कमी पडत नाही. म्हणजे बघा, कधी कधी प कमी पडत नाही म्हणजे काय, ज्यावेळेस आपल्याला गरज असते त्यावेळेस आपल्याला ते उपलब्ध होतात, कुठल्या ना कुठल्या मार्गाने उपलब्ध होत असतात आपल्याला. त्यामुळे धनाची कमी पडत नाही, घरामध्ये धान्याची कमतरता देखील प होत नाही. त्यामुळे आपल्याला हे व्रत करायचं असतं. आणि जरीही तुम्ही दर महिन्याला करत नसाल तरी देखील मार्गशीर्ष महिन्यामध्ये लगातार एकसारखे जास्तीत जास्त संख्येमध्ये आपण सत्यनारायण व्रत कशा पद्धतीने करायचं, नियम अटी सगळं पाळून, तेच आज आपण मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, आता मार्गशीर्ष महिना सुरू आहे. आता दत्त जयंती चार डिसेंबर रोजी आहे. तर दत्त जयंतीपर्यंत, दत्त जयंतीच्या दिवशी पौर्णिमा आहे, बरोबर. तर त्या दिवशीपर्यंत तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही आता चोवीस तारखेपासून सुरुवात करू शकता, बरोबर. चोवीस तारखेला सुरुवात करायचं आहे. चोवीस ते चार डिसेंबरपर्यंत जरी तुम्ही सेवा सुरू केली तरी देखील चालणार आहे. म्हणजे अकरा दिवस होतील. चोवीस ते चार डिसेंबरपर्यंत तुमचे अकरा दिवस होतील. तुम्ही एक विषम संख्येमध्ये तुम्हाला सत्यनारायणचे व्रत करायचे आहे. एक, तीन, पाच, त्याच पद्धतीने नऊ, सात पण करू शकता. नऊ, अकरा, एकवीस, एकावन्न, एकशे आठ. भरपूर लोक एकशे आठ पारायण देखील करतात. एक ताई आहे, त्यांनी एकशे आठ पारायणं केली होती.
कशाची? सत्यनारायण व्रताची. एकशे आठ एकशे आठ म्हणजे लगातार कंटिन्यू एकशे आठ दिवस सत्यनारायण व्रत केलं होतं. आणि ज्या कार्यासाठी त्यांनी हे व्रत केलं होतं सत्यनारायण, ते कार्य सिद्धीस गेलेलं आहे. ते म्हणजे त्यांनी घराच्या स्वप्नासाठी ते केलेलं होतं आणि त्यांचं ते कार्य सिद्धीस गेलेलं आहे. म्हणजे इतकी उच्च कोटीची सेवा आहे, फक्त शुद्ध अंतःकरणापासून ते आपल्याला सेवा करावी लागते आणि तितकाच पेशन्स देखील आपल्यामध्ये असावे लागतात की ही सेवा एकशे आठ दिवस करायची आहे आणि आपल्याला या नियमांचं पालन करून करायचं आहे. हे पेशन्स देखील आपल्यामध्ये असा हा असायला हवेत. त्यामुळे बघा, आपण तुमच्या इच्छेने मार्गशीर्ष महिन्यामध्ये आता तुमची पिरियड्सची डेट कधी आहे ते बघा. आता या आठवड्यामध्ये असेल तर तुम्ही ते डेट झाल्यानंतर बघा. कधी कधी घरा म्हणतात की तुमची आता एवढा दिवस झालं सेवा सुरूच आहे, आता दत्त जयंती झाल्यानंतर देखील तुझी पुढं सुरू राहील, नंतर मग अजून तुझे नऊ दहा दिवस अजून पंधरा दिवस तू वाढवणार, म्हणजे संपूर्ण महिना तू सेवेमध्येच घालवणार. म्हणजे एक प्रकारे आपल्या घरामधील व्यक्तींना मांसाहार केल्याशिवाय चैन पडत नसतं. सेवा चालू असल्यामुळे आपल्या घरामध्ये मांसाहार होत नसतो आणि सत्यनारायण पूजेच्या वेळेस देखील मांसाहार चालत नाही. त्यामुळे आपल्याला जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही आत्ता दत्त जयंतीपर्यंत जरी तुम्हाला जितके जमतील तितके तुम्हाला संकल्प घ्यायचा आहे. तुम्ही एक करणार आहात, तीन करणार आहात, पाच, सात, नऊ, अकरा, तुमच्या इच्छा आहे तसा संकल्प घ्यायचा आहे आणि तुम्हाला त्या सत्यनारायण पूजेच्या सेवेला लागायचं आहे. बघा, तुम्ही तुमच्या इच्छेने कधीही सुरुवात करू शकता. अगदी आज जरी व्हिडिओ पाहिलात, आजपासून सेवा सुरुवात केली तरी देखील चालणार आहे. सत्यनारायण व्रत हे अतिशय सर्वश्रेष्ठ व्रत आहे असं मानलं गेलेलं आहे. त्यामुळे भगवान विष्णूंची सेवा जर केली तर माता लक्ष्मीला प्रसन्न होते आणि माता लक्ष्मीला काय प्रिय आहे? भगवान विष्णूंची सेवा प्रिय आहे. त्यामुळे आपल्याला भगवान विष्णूंची जितकी जास्त होईल तितकी सेवा करायची आहे. त्याच पद्धतीने बघा, आता सेवा कशी करायची तुम्हाला स्क्रीनवरती दिसतच असेल, अशा पद्धतीची पूजा मांडणी करायची आहे आपल्याला. आता पूजा मांडणी एकदा केल्यानंतर कंटिन्यू तीच पूजा मांडणी आपल्याला जेवढ्या दिवसांचा संकल्प, जेवढे तुम्ही सत्यनारायण करणार आहात तेवढ्या दिवस तुम्हाला ती कंटिन्यू तशीच पूजा मांडणी ठेवायची आहे. म्हणजे बघा, आता तुम्ही नऊ करणार आहात किंवा अकरा, एकवीस करणार आहात तर ती पूजा मांडणी तिथेच ठेवायची आहे. पूजा मांडणी अशा जागेने अशा जागी करायची आहे जिथे येता जाता सारखा आपल्याला म्हणजे कोणाला असे बाहेरचं कोण आलं अशी शिवताशिवत वगैरे होणार नाही, काय होणार नाही, अशा पद्धतीची पूजा मांडणी आपल्याला करायची आहे. पूजा मांडणी केल्यानंतर जिथे पूजा मांडणी करणार आहात ते गोमूत्राने जागा स्वच्छ करून घ्यायची आहे. अर्थात आपण स्वच्छता तर करतच असतो, पण ते जागा गोमूत्राने स्वच्छ करायची आहे. चौरंगाखाली तुम्हाला स्वस्तिक तांदळाने काढा, रांगोळीने काढा, त्याच्यावरती हळदी कुंकू एक फुल अर्पण करायचं आहे, त्याच्यावरती चौरंग ठेवायचा आहे. चौरंगावरती तुम्ही पांढऱ्या रंगाचं वस्त्र अंथरायचं आहे, बरोबर. पांढरा हंतरा किंवा लाल जरी हंतरलं, लाल जरी हंतरलं तरी देखील चालतं, पण शक्यतो आपण पांढरा हंतरत असतो. ते वस्त्र हंतरल्यानंतर तुम्हाला कलश पाण्याने भरून घ्यायचा आहे. कलशामध्ये तुम्हाला एक सुपारी, एक नाणं टाकायचं आहे, आंब्याची पाने लावायची आहे, त्याच्यावरती एक तामण ठेवायचं आहे. तामणामध्ये तुम्ही तांदूळ किंवा गहू भरून घ्यायचे आहेत आणि त्याच्यावरती तुम्हाला बाळकृष्णाची मूर्ती स्थापन करायची असते. आणि हा कलश आपण सेंटरला करत असतो. त्याच्या कलशाच्या मागे सत्यनारायण देवांचा एक फोटो असतो. त्याच पद्धतीने समोर गणपती बाप्पा, आपली कुलदेवता आणि वरुण देवता असं ह्या तिघांचं अधिष्ठान तिथे असतं. म्हणजे बघा, अशा पद्धतीने जिथे तुम्हाला जशी स्क्रीनवरती दिसते अशा पद्धतीने तुम्हाला पूजा मांडणी करायची आहे.
सगळ्यात अगोदर पूजा मांडणी करताना तुम्हाला तीन वेळा आचमन करायचं आहे. नंतर तुम्हाला संकल्प घ्यायचा आहे, तुम्ही कशासाठी करायचं, तुमचं नाव बोलायचं आहे, तुमचं गोत्र बोलायचं आहे, तुम्ही कोणत्या कारणासाठी ही सेवा करणार आहात, तुम्ही कशासाठी, तुमची कोणती इच्छा मनोकामनेत इच्छा आहे ती त्याच्यासाठी कोणत्या कशासाठी तुम्ही ही सेवा करणार आहात, किती दिवसांची तुम्ही संकल्प घेऊन ही सेवा करणार आहात, अशा पद्धतीने तुम्हाला ही सेवा बोलायचं आहे आणि संकल्प सोडायचा आहे. संकल्प घेतल्यानंतर परान्न वर्ज्य आहे, एवढं एक लक्षात ठेवा घ्या. बघा, संकल्प घेतला नंतर आपल्याला पूजा मांडणी करायची आहे. बाळकृष्णाच्या मूर्तीला अभिषेक घालायचा आहे. ज्या आपण तीन सुपाऱ्या ठेवणार आहोत, एक गणपती बाप्पाची, एक कुलदेवतेची आणि एक वरुण देवताची, त्या तिन्ही सुपाऱ्या आपल्याला ठेवायच्या आहेत तिथेच, बरोबर तिथेच ठेवून द्यायच्या आहेत बघा. आणि आपल्याला त्यांना देखील अभिषेक घालून विधिवत पूजा करायची आहे. त्यांना दुर् गणपती बाप्पांना दुर्वा, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य, एक फूल, त्याच पद्धतीने बाकीच्या कुलदेवतांना, वरुण देवतांना देखील आपल्याला फुल अर्पण करायचं आहे, नैवेद्य अर्पण करायचं आहे. तिघांनाही नैवेद्य अर्पण करायचं आहे. बाळकृष्णाच्या मूर्तीला देखील आपल्याला अभिषेक घालून त्यांना देखील फूल वगैरे अर्पण करायचं आहे, नैवेद्य अर्पण करायचं आहे. त्याच पद्धतीने बघा धूपदीप अगरबत्ती लावायची आहे. आणि जी सत्यनारायण भगवानाची कथा आहे, जी सत्यनारायण कथा आहे, ती कथा तुम्हाला पठण करायची आहे. सुरुवात करताना पहिल्यांदा स्वामीस्तवन बोला आणि नंतर तुम्हाला सत्यनारायण भगवानची कथा बोलायची आहे. शेवटी तुम्हाला आरती देखील करायची आहे. सत्यनारायण भगवानची आरती तो पुस्तकामध्ये आहे, त्याच्या पद्धतीने तुम्हाला आरती करायची आहे. अशा पद्धतीने सायंकाळच्या वेळेस प्रदोष काळामध्ये तुम्हाला सलग तीन, पाच, सात, नऊ, अकरा, एकवीस, एक्कावन्न, एकशे आठ अशा पद्धतीचे सत्यनारायण तुमच्या इच्छेने तुम्हाला जेवढे हवे तेवढे सत्यनारायण करायचे आहेत. आता ही पूजा मांडणी दुसऱ्या दिवशी काय करायचं बघा, दुसऱ्या दिवशी पूजा मांडणी उचलायची नाही, पण दुसऱ्या दिवशी सुरुवात करण्या अगोदर परत एकदा बाळकृष्णांना तामणामध्ये घ्यायचं आहे, त्यांना अभिषेक घालायचा आहे, त्यांना त्यांच्या जागेला स्थानापन्न करायचं आहे. परत आपले गणपती बाप्पा, कुलदेवता, वरुण देवता सगळ्यांना विधिवत अभिषेक घालायचा आहे. नंतर त्यांना त्यांच्या जागेवर ठेवायचं आहे आणि अशा पद्धतीने फक्त फुलं वगैरे बदलायची आहेत. पूजा मांडणी पाट जो मांडलेला आहे तो तसाच ठेवला तरी देखील चालणार आहे. परत कधी कधी बघा त्याच्यावरती हळदी कुंकू, फुलांची पाकळी वगैरे पडून कपडा देखील खराब झालेला असतो, तर ती पाट न उचलता फक्त कपडा उचलून सगळी पूजा मांडणी बाजूला करून परत पूजा मांडणी करून तिथेच ठेवली तरी देखील चालते, काही देखील होत नाही. फक्त उत्तरपूजा आपल्याला शेवटी करायची आहे. उत्तरपूजा ज्या दिवशी म्हणजे अकरा दिवसांची आपण करणार आहोत सेवा, तर अकराव्या दिवशी आपल्याला उत्तरपूजा करायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला ही सेवा करायची आहे. आता भरपूर ताई म्हणतील की आम्ही बारा महिने बारा सत्यनारायण म्हणजे दर पौर्णिमेला एक एक सत्यनारायण करण्याचा संकल्प घेतलेला आहे, असा संकल्प घेतला आहे. मग आम्ही आम्हाला मार्गशीर्ष महिन्यात देखील आता अकरा सत्यनारायण करायचे आहेत, तर आम्ही कशा पद्धतीने करायचे? तर बघा, तुम्ही मार्गशीर्ष महिन्यामध्ये कंटिन्यू अकरा सत्यनारायण केले तरी देखील चालणार आहेत, पण जो पौर्णिमेचा पौर्णिमे दिवशी जो सत्यनारायण करणार आहात तोच तुमचा संकल्प, कारण तो देखील तुम्ही संकल्प घेतलेला आहे, तो संकल्पामध्ये तुमच्या म्हणजे जो बारावा सत्यनारायण आहे शेवटचा आता डिसेंबर महिन्यातला, तो सत्यनारायण तुमचा पौर्णिमेमध्ये बारावा असणार आहे, त्याचं तुम्ही उद्यापन म्हणजे त्याची सांगता वेगळी असणार आहे आणि जे अकरा तुम्ही कंटिन्यू करणार आहात ते वेगळं असणार आहे, एवढं लक्षात घ्या. तुम्ही दोन्हीही करू शकता. म्हणजे जर समजा आता तुम्ही दत्त जयंतीपासून दत्त त्याच्या अगोदरपासून सुरुवात केली आणि पौर्णिमे दिवशी म्हणजे बरोबर पौर्णिमे दिवशी तुमचा जो पहिला अगोदरचा संकल्प घेतलेला सत्यनारायणचा होता तो आला तर त्याची सेवा करायची आपल्याला, बरोबर. आणि ते झाल्यानंतर तुम्ही पुढे अकरा दिवसांची करू शकता किंवा या त्याच्या अगोदर तुम्ही अकरा दिवस केले तरी देखील चालणार आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे सगळं करायचं आहे. आता उत्तर पूजा बघा, आता पानं जरी बदलायची म्हटलं तर तुम्ही पानं देखील बदलू शकता, फुलं बदलू शकता, कलशातील पाणी देखील चेंज करू शकता बरं का. जर तुमचा एकवीस एकशे आठ दिवसांचं पारायण जर तुम्ही करणार असाल, एकावन्न दिवसाचं करणार असाल म्हणजे सत्यनारायण व्रत, तर तुम्ही पाणी देखील कलशातलं बदलू शकता. अशा पद्धतीने तुम्ही हे सगळं चेंज करू शकता बरं का. फक्त थोड्या दिवसासाठी करणार असाल तर पानं वगैरे चांगले राहतात, नाही बदलले तरी चालतील. फक्त फुलं वगैरे रोजच्या रोज चेंज करायचे आहेत, अभिषेक रोजच्या रोज घालायचा आहे आणि ज्या पद्धतीने सांगितले त्या पद्धतीने पूजा आरती वगैरे सगळं करून घ्यायचं आहे. प्रसाद आपण शिऱ्याचा दाखवतो, त्यामुळे बघा एकादशीच्या दिवशी सत्यनारायण व्रत नाही करायचं, कारण एकादशीच्या दिवशी बाळकृष्णाचा म्हणजेच भगवान विष्णूंचा देखील उपवास असतो, त्यामुळे एकादशीच्या दिवशीचा जो दिवस आलेला तो स्किप करायचा आणि पुढचा सत्यनारायणचा आपल्याला पकडायचा आहे, पुढच्या दिवशीचा पासून काउंट करायचा आहे. सुतक विटाळ आला तर आपल्याला ती सेवा तिथे स्टॉप करावी लागते, किंवा स्टॉप म्हणजे तेवढे पंधरा दिवस पुढे लांबतात आणि तिथून पुढचे आपल्याला कंटिन्यू करावे लागतात, म्हणजे ते खूप लांबत जातं. समजा आपले आपण सत्यनारायण चालू केलेलं आहे, मध्ये पिरियड्स आले तर तेवढे चार दिवस स्किप करायचे आणि तिथून पुढे आपल्याला कंटिन्यू करायचं आहे. पण शक्यतो मासिक पिरियड्स बघूनच तुम्हाला बसायचं आहे. बघा आता अकरा दिवस तुमचे झाले, अकराव्या दिवस तुमचे झाल्यानंतर बाराव्या दिवशी त्याची उत उत्तरपूजा असणार आहे, बरोबर. तुम्ही नऊ दिवस करणार तर दहाव्या दिवशी तुमची उत्तरपूजा, पाच दिवसाचं करणार असेल तर सहाव्या दिवशी त्याची उत्तरपूजा, सकाळ उठून, बरोबर. सकाळ उठून व्यवस्थित विधिवत आरती वगैरे लावायची, धूप दीप अगरबत्ती लावायची आहे, आरती करायची आहे सत्यनारायण भगवानांची, नैवेद्य दाखवायचा आहे आणि उत्तरपूजा करायचा आहे. उत्तरपूजेला जो मंत्र आहे तो उत्तरपूजेचा मंत्र जो आहे तो मंत्र बोलायचा आहे. यांतु देवगणा सर्वे पूजा मादाय इष्टकाम प्रसिद्धेर्थ पुनरागमनाय च, हा जो मंत्र आहे तो फक्त आपल्याला ज्या सुपाऱ्या मांडलेल्या आहेत त्या सुपारीवरती आपल्याला टाकायचा आहे आणि आपल्या कलशावरती कलशाच्या वरती थोडंसं टाकायचं आहे. अशा पद्धतीने तीन वेळा हा मंत्र बोलायचा आहे आणि आपली उत्तरपूजा आपल्याला उत्तरेला पहिला हलवायचा आहे पाट आणि नंतर आपल्याला सगळं विधिवत उचलायचं आहे. त्याच्यातील पाणी आपल्या घरामध्ये शिंपडू शकता, टॉयलेट बाथरूम सोडून, तुळस सोडून राहिलेलं पाणी कोणत्याही दुसऱ्या झाडाला आपल्याला घालायचं आहे. ज्या सुपारी आहेत त्या सुपाऱ्यानंतर तुम्ही सत्यनारायण करणार आहात त्या सत्यनारायणाला तर सुपाऱ्या तशाच वापरायच्या आहेत. पानं वगैरे जे आहेत, फुलं वगैरे आहेत ती निर्माल्यात टाकायची आहे. जे गहू तांदूळ घेतलेला आहे त्या तां जर तांदूळ असेल तर ते आपल्या भातामध्ये वापरायचं आहे, नॉनव्हेजमध्ये जाणार नाही याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे सत्यनारायण भगवानाचं अतिशय सर्वश्रेष्ठ व्रत हे आपल्याला करायचं आहे. आणि जर तुम्ही अशा पद्धतीने जर केलं तर खात्रीने सांगते नक्कीच नक्कीच शंभर टक्के तुम्हाला अनुभव येणार म्हणजे येणारच. फक्त त्या सेवेवरती विश्वास असायला हवा. फक्त करायचं म्हणून करायचं नाही. नक्कीच तुम्हाला या सेवेतून नक्कीच चांगलं फळ मिळणार आहे. आता याचे नियम काय? जर तुम्ही संकल्पयुक्त सेवा करत आहात, बघा एका दिवस आता तो असा देखील प्रश्न असतो की ताई आम्हाला अचानक आता लग्न सराई आहे, त्यामुळे आम्हाला एक दिवस गावी जावं लागतंय. तर बघा जरी गेलात संकल्पयुक्त असेल तर परान्न वर्ज्य असतं आपल्याला, बरोबर. त्यामुळे बघा शक्यतो न सं न संकल्प घेता जरी केलं म्हणजे अकरा दिवसाची मी सेवा करणार आहे तरी देखील चालेल. संकल्प घेतला तर तुम्ही सकाळी जाऊन संध्याकाळी याल आणि एका दिवस स्किप झाला तर काही हरकत नाही आहे. फक्त अखंड करेन असा शब्द वापरू नका. अकरा दिवसांची सेवा करेन अशा पद्धतीने अकरा सत्यनारायण करणार आहे अशा पद्धतीचा संकल्प तुम्हाला घ्यायचा आहे. त्याच पद्धतीने बघा नियम म्हटलं तर मांसाहार पूर्णपणे कडकडीत वर्ज्य आहे. ब्रह्मचार्याचं पालन करायचंच आहे. संतान प्राप्ती जरी प्राप्तीसाठी आम्ही सेवा करत आहोत तरी देखील तुम्ही ब्रह्मचार्याचं पालन करण्याचा प्रयत्न करा. जास्त दिवसांची सेवा असेल तर तुम्ही संतान प्राप्तीची जी सेवा करणार आहेत त्यांनी ब्रह्मचार्याचं पालन नाही केलं तरी देखील चालेल, पण बाकीच्या सगळ्यांनी ब्रह्मचार्याचं पालन करायचं आहे. संकल्पयुक्त सेवा आहे तर परान्न पूर्णपणे वर्ज्य करायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला या सेवा बरोबर सगळ्या नियमांचं पालन करून आपल्याला ही सेवा करायची आहे. त्याच पद्धतीने बघा आता गुरुवार आला तर गुरुवारी आमची मार्गशीर्ष महिन्याची जे व्रत असते त्याची देखील मांडणी असते, तर त्याची सेपरेट मांडणी करून आपल्याला गुरुवारच्या व्रताची देखील पूजा मांडणी करायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला सर्वश्रेष्ठ व्रत जे सत्यनारायणाचं व्रत आहे ते नक्कीच मार्गशीर्ष महिन्यामध्ये करायला अजिबात विसरायचं नाही, लगातार कंटिन्यू करायचंच आहे. आणि मला खात्री आहे माझे सगळे सेवेकरी हे व्रत नक्कीच करणार आहेत. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत झालेली सेवा स्वामींच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.